बारामतीच्या मोरगाव येथील महावितरणच्या तंत्रज्ञ रिंकू बनसोडे थिटे या महिलेच्या मृत्यूनंतर आता महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी बारामतीत आज मूक मोर्चा काढला. या मूक मोर्चाला महावितरणचे विभागातील सर्व कर्मचारी व अधिकारी सहभागी झाले होते. महावितरणचे कर्मचारी असुरक्षित बनले आहेत अशा स्वरूपाचा हा सूर होता आणि ही श्रद्धांजली वाहतानाच या घटनेचा निषेध म्हणून हा मोर्चा काढण्यात आला. रिंकू बनसोडे थिटे या महावितरणच्या तंत्रज्ञ महिलेच्या मृत्यूनंतर अख्खा महावितरणचा विभाग निशब्द बनला आहे. छोट्या छोट्या किरकोळ आणि क्षुल्लक कारणावरून जर कर्मचाऱ्यांचा जीव जात असेल तर काय करायचं असा प्रश्न कर्मचारी आणि अधिकाऱ्यांपुढे आहे. या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना सुरक्षा मिळाली पाहिजे अशी त्यांची मागणी असून मोरगावमध्ये महावितरणच्या मागणीनुसार या ठिकाणी कायमस्वरूपी सुस सुरक्षा रक्षकाची नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र इतर ठिकाणचं काय हा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. महावितरणचे बा पूर्ण महाराष्ट्रातील शेकडो कार्यालय आहेत. या ठिकाणी सातत्यानं महावितरणच्या कर्मचाऱ्यांचे ग्राहकांशी वाद होतात. मोरगावमधील घटनेनंतर माथेफिरू एखादा ग्राहक अशा स्वरूपाचं पुन्हा कृत्य करू शकतो अशी भीती कर्मचाऱ्यांना आहे. सातत्यानं महावितरणच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांशी बिलावरून आणि इतर कुठल्याही गोष्टीवरून ग्राहकांची, शेतकऱ्यांचे वाद होतात. हे वाद संपुष्टात आणण्याची गरज आहे. त्यासाठी जनजागृती करण्याची गरज आहे आणि समुपदेशनाचे सुद्धा शिबिरं या ठिकाणी घेतली पाहिजेत असा एक सूर महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांमध्ये आहे.